फायनल मॅचच्या आजच्या शेवटच्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय मनोज पाटील सर, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे, पण सगळं सन्मान्याची व्यासपीठाची माफी मागून सन्मान्य व्यासपीठ आयोजन करणारे सगळे माझे आयोजक, तरुण मित्र, बंधू भगिनी आणि मित्रांनो, प्रथमतः मी आयोजकांचे आणि तरुण मित्रांचे खूप अभिनंदन करतो की त्यांनी जळगावच्या ऐवजी चोपडा हे ठिकाण निवडलं. आपला समाज जो आहे तो सगळ्यात जास्त चोपड्यामध्ये वसलेला आहे आणि हे हेरून आज या ठिकाणी हे सामने या ठिकाणी होत आहेत. वीस सामन्यांनी मनोज सरांनी सांगितल्याप्रमाणे वीस संघांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. आताच आव्हानांनी तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. सतकडोबी लाईन मा, त्यामुळे जळगाव ग्रामीण मतदारसंघच पुढे दिसतो इथे. असो, क्रिकेटमध्ये जात, धर्म, पंथ काहीच राहत नाही. क्रिकेट म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकवून जातं. प्रत्येक माणसाला एक स्थान या संघामध्ये असतं. जो चांगला बॉलर आहे त्याचं बॉलिंगचं स्थान असतं, चांगला फिल्डरला फिल्डरचं स्थान असतं, किपर असतो, बॅट्समन असतात आणि त्यांची क्रमवारी सुद्धा असते. याच्याकडे आपण थोडं लक्ष दिलं तर जीवनामध्ये क्रिकेटपासून बरेच बोध घेता येतात. मी नेहमी भाषणामध्ये क्रिकेटाच्या ठिकाणी गेलो तर सुनील गावस्करांनी म्हटलेलं गाणं, मी कुला तो संपला, माग राहतो यष्टी रक्षक, जपून झेल घ्यावया, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. म्हणजे या जीवनामध्ये क्रिकेट सारखंच आपल्याला वागावं लागते. आणि मला तरी असं वाटतं की आज सगळ्या टीम्स मोठ्या उत्साहाने या ठिकाणी त्यांचे आपलं नैपुण्य दाखवलेलं आहे. पण प्रत्येक जण जिंकेल असं होत नाही, पण तो नेहमी हारेल असंही होत नाही. कारण की हारणं आणि जिंकणं याचा जर बोध घ्यायचा असेल तर तो आमच्यापासून घेतला पाहिजे. आम्ही हारतो पण पण पुन्हा पाच वर्ष तयारी करतो, पुन्हा तयारी करून निवडणुकीच्या रिंगणात जात असतो. लीग मध्ये तर दरवर्षी संधी आहे, आम्हाला तर पाच वर्षानंतर असते.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या चढ उतारामध्ये कधी कधी यश अपयश हे येत असतं, पण त्याच्यामधून सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात की आपण कुठे कमी पडलो. आपला बॉलर बरोबर नव्हता, आपल्या संघाच्या कप्ताननी बरोबर कप्तानकी केली नाही, आपली फिल्डिंग बरोबर नव्हती, का आपली क्रमवारी चुकली. जसं मी धरणगावमध्ये क्रमवारीमध्ये थोडा चुकलो, संघ जिवंत राहिला पण संघ प्रमुखच हारला. तर असंही जीवनामध्ये होत असतं, पण त्याच्यामधून आपल्याला बोध घ्यायचा असतो आणि त्याच्यामधून सुधारायचं असतं. हारणं जिंकणं या गोष्टी चालूच असतात आणि त्या त्याला घाबरायचं नसतं, पुढे जायचं असतं. आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीनं या संघामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहात. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणायला गेलं तर मला मी एकोणीसशे त्र्याऐंशी साली क्रिकेटचे सामने भरवायचो. लकी स्टार नावाची माझी टीम होती. मी तेवीस वर्ष त्या ठिकाणी सामने भरवले. मी पंधरा वर्ष स्वतः कप्तान होतो. आणि सांगायला आनंद वाटेल की त्यावेळेस गाड्यांची व्यवस्था नसायची, बसने टीम यायच्या माझ्या गावात. आम्हाला त्यांची रात्री मुक्कामाची सुद्धा सोय करावी लागायची. Babasaheb D C Patil P S I यांच्या नावाने आम्ही ते सामने भरायचो. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून आम्ही त्याची सुरुवात केली होती. त्यामुळे क्रिकेट हा जो सामना आहे, आपण याच्यामध्ये हरू जिंकू, पण एक समाज एकत्रीकरणाकरता एक मोठं माध्यम आहे. तरुणांना एकत्र आणण्याचं हे एक माध्यम आहे. या निमित्तानं ईर्ष्या निर्माण होते आणि मला असं वाटतं की हे होत असताना आपल्या सगळ्यांच्या मनात हाच विषय असेल की काही काय म्हणत असतील आता गावामध्ये, पण तो सुनील गावस्कर येणार आहे, म्हणजे असंही म्हणणारे बरेच लोक आहे. पण आपल्या चोपडा तालुक्यापुरते सुनील गावस्कर तुम्हीच आहे. त्यामुळे आपण स्वतःला कमी लेखू नये असं म्हणायचे. शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की माणसामध्ये काही आलं तर माजायचं नसतं आणि काही गेलं तर लाजायचं नसतं. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना मी हीच विनंती करणार आहे की आज या सामन्यांमध्ये जे संघ जिंकतील त्यांना तर शुभेच्छा आहेच, पण जे हारतील त्यांना पुढच्या वर्षाचं बेस्ट ऑफ लक आजपासून आहे. आणि बऱ्याच टीम ह्या गावाच्या नावाने पण मिक्स आलेल्या आहे. निवडी निवडी लिहायलाच बरोबर, म्हणजे टीम संकटाने आणि पुरी थडी लिहायलाच होती माणूस करिता. त्यामुळे बरोबर निवडून निवडून आमच्या अजय दादाने पण तेच केलेलं आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की याच्यामध्ये आपल्या मधले गुण काढता येतात, याच्यामध्ये आपले मुलांमध्ये काय चुणक आहे ती काढता येते. आणि आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की या निमित्ताने आपल्याला व्यायामाची लय लागते, रनिंगची लय लागते. आणि त्याचं जिवंत उदाहरण आपल्या समाजाचा एक माणूस पोरगा तरुण पी एस आय झाला, याचं मूळ कारण त्याला त्याचा सुद्धा जीवनामध्ये फायदा होतो. त्यामुळे मी आपल्याला खूप खूप भावी आयुष्याच्या शुभेच्छा देत असताना क्रिकेट संघामध्ये आपण सगळ्यांनी भाग घेतला, इथे सामने भरवले असतील. आम्ही तर नुसतं पाहायला आलो, पण ज्यांनी बिचारांनी पिच तयार केली असेल, रोज पाणी मारत असतील, रोज ते आग कर आखणी करत असतील पिच मध्ये, स्टंप लावणे, बॅट देणे, बॉल नीट आणणे, पाणी पाजणे, लाऊडस्पीकरवर बोलणे, आपलं प्रफुल्लदादा बोलत राहतात बिचारे काय. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की हे काम करत असतो आणि आमचा नवल तर कायमच फिरत राहतो, लग्न हो का मरण हो का काही बी हो. त्याला म्हणलं मी नाही तर कमीत कमी गुलाबराव पाटलाचा कोणतरी माणूस आहे असं समाजात दिसलं पाहिजे, नाही तर नुसतं मत मागा नाव असलं की माणूसच आवतो कोणी, असं होता कामा नये. मी पोहोचू शकत नाही, पण कमीत कमी माझी भावना तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता नवलला आम्ही कायम पाठवत असतो. तर सकाळपासून मी त्याला सांगत होतो की महापालिकेच्या निवडणुकीच्या बैठका सुरू आहे, आता सुद्धा बैठक सोडून आम्ही आलो, मग त्याचे जवळपास सात आठ फोन, त्याला म्हणलं शंभर टक्के या समाजामुळे मला आशीर्वाद कायम मिळत असतात. चोपडा एका आव्हानावर गाडी, एक आव्हान केलं तर चोपडा गाडी पलटी करतात, त्यामुळे मला चोपड्याचा खूप अभिमान आहे. घालू कपडा आणि चलो चोपडा हे जे आपण नेहमी म्हणत असतो, तर याचा अर्थ हाच आहे की जसं तुम्ही मला प्रेम करतात तसं मी सुद्धा तुमच्यावर प्रेम केलं पाहिजे. म्हणून तुमचं प्रेम मला इथं ओढून आणलं. आपण माझा खूप मोठा सत्कार केला. सत्कारही करताना आपलं मूळ जीवन जे आहे ते शेतीचं आहे. आपला शेतकरी हा सगळ्यात मोठा जिव्हाळ्याचं नातं असलेले आपण लोक आहोत आणि तीच बैलगाडी मला तुम्ही आज शेती शेतकऱ्याची निशाणी मला दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि आपण सत्कार केल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझं काही चुकलं तुम्ही मला समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.